ज्या मुलगेसाठी तुम्ही 15-15 बच्चे अबॉर्शन करून घेतलेले आहे. एक मुलगा पाहिजे, मुलगा पाहिजे, काय तुमची पद्धत आहे? आज इतका कष्ट करून तुम्हाला मुलगा दिला, तरी पण आज मुलगेची काय अवस्था आहे? मुलगा बेरोजगार बसलेला आहे घरामध्ये. मग नाव दिलेलं आहे. अरे कशाचं नाव दिलेलं आहे? तुमच्या बापाचा भंडारा आहे का? बापाचा भंडारा आहे की जो तुम्ही प्रसाद करून प्रसाद म्हणून वाटताय तुमचं नाव?
कारण की आता त्यांनी तर मुलांचा स्वीकार केलाय, मुलांचं शिक्षण पण करताय असं समजतंय, समोर माहिती येते.
मी एकच सांगणार आहे की मुला जे आहे ते स्वीकारणारी वस्तू नाही आहे, तुमचे अंश आहे तो. ज्या मुलगेसाठी तुम्ही 15-15 बच्चे अबॉर्शन करून घेतलेले आहे. एक मुलगा पाहिजे, मुलगा पाहिजे, काय तुमची पद्धत आहे? कुठले तुम्ही शिक्षित आहे? 5 जनरेशनमध्ये तुम्ही एक मंत्री आहे, तरी पण तुमच्या डोक्या जे आहे ते मुला आणि मुलीमध्ये पक्षपात करणारा होता. तरी पण आज इतका कष्ट करून तुम्हाला मुलगा दिला, तरी पण आज मुलगेची काय अवस्था आहे? मुलगा बेरोजगार बसलेला आहे घरामध्ये, त्यांचं काय शिक्षण नाही, काय नाही, असंच बसलेला आहे. काय केलंय धनंजय मुंडेंनी त्यांच्या बाप म्हणून? आणि मुला मुली कोई स्वीकारणारी वस्तू नाहीये, काही वस्तू नाहीये जे तुम्ही स्वीकारताय, ते देवानी तुम्हाला दिलेलं आहे. तू स्वीकारणारी चीज नाहीये. आणि हे म्हणताय की तुम्ही नाव दिलेलं आहे. अरे कशाचं नाव दिलेलं आहे? तुमच्या बापाचा भंडारा आहे का? बापाचा भंडारा आहे की जो तुम्ही प्रसाद करून प्रसाद म्हणून वाटताय तुमचं नाव? असं नाहीये, असं कोई बाटण्याची चीज नाहीये, वस्तू नाहीये. मी जरी आपले माझ्या घरामध्ये जे बाथरूम धुणारा कामवाला आहे ना, त्याच्या जरी मी नाव लावला तर माझी इतकी पण औकात नाहीये की मी त्यांचं नाव लावू शकतो, इतका आहे. तरी पण एक मंत्री आहे तो, आणि ह्यांना असं वाटतंय की मी जे पण बोलू ते चांगलं होईल, जे पण बोलू मी ते विधान होईल, असं नाहीये. हे सगळी गोष्ट फेटाळण्यासाठी मी आज इतका मोठा लढा देत आहे. आणि माझ्यावरती इतके घाणेरडे मतलब 2 वेळे जेलमध्ये टाकणं, मारहाण करणं, माझी गाडी फोडणं, वेळोवेळी आता माझे मुला मुलीला उचलून गेले अगोदर पण. आज त्यांचे 2 कोडीचे गुंडे 2-3 दिवस माझ्या फोनवरती मेसेज टाकला, तुमची मुलीला उचलून जाणार आहे आम्ही. 2 कोडीचे गुंडे लोकांची अशी औकात आहे का? आज कुठे सिस्टम महाराष्ट्रामध्ये, कुठे हे सिस्टम? हे सगळे गोष्टीची माझी लढाई आहे, फक्त ये बायको वायकोची नाही. मी 2013 सॉरी 13 मध्ये, हां, ज्या वेळे मुंडे साहेबांचं निधन झाला होता, पंकजाताई खूप त्रास देत होती माझ्या नवऱ्याला.
त्यावेळे मला त्यांनी सांगितलं की पम्मा, मला अभि तुझ्या नाव घेऊन आणि तुझी हे सगळी गोष्ट काढून मला खूप त्रास देणार आहे हे लोक. तर मी काय सांगितलं त्यांना, मला तुमचं नाव, मी तुमचं नाव हटवते, मी तुमची ये सगळं हटून मी त्यावेळे ऑस्ट्रेलियामधून मी इम्पोर्ट एक्सपोर्टचं काम करत होती. माझी प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे, त्याच्यामध्ये आम्ही इम्पोर्ट एक्सपोर्ट दाल जे होती है, मसूर की दाल, वो मंगाते थे हम लोग. तो मी काय सांगितलं, मला तुमचं नाव पाहिजे नाही, मुलाबाळांच्या पाठीमागे पण मी नाव हटवते, माझ्या पाठीमागे नाव हटवते, मी कधी तुमच्या जीवनामध्ये होतीच नाही, तुमचे फक्त भविष्यासाठी मी सोडून, इंडिया सोडून मी जाणार आहे. मला काहीही नाही पाहिजे, तुमचं नाव नकोय, काय नाही नकोय मला, पण प्रेमामध्ये. पण जोर जबरदस्ती जरी केला तर माझ्या केसाचे असे टोक पण कोणी काढू शकत नाही. मी इतकी इतकी मी डेंजर आहे. धनंजय मुंडे तो क्या, कोणी जरी आला तो माझे एक केस सुद्धा घेऊ शकत नाही माझी मर्जीचे पुढे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.